हे थांबा रे थांबा. ओके वाकून आहे. अरे अरे ए पहा मित्रांनो आपल्या गावातील रंगपंचमी. ए थांब कलर. ए ए, ए, मोबाईल आहे इथे. ए अरे गावा सगळे. मित्रांनो आपल्या गावातली रंगपंचमी. टिक्क नाही. ए ए कलर लावा, पाणी मारू नकोस इकडे. काय पाणी मारू नकोस, पाणी कलर लावा, कलर लावा, कलर लावा. मोबाईल बंद करा नाही, कलर लावा. पाणी मारू नकोस, पाणी मारू नकोस, पाणी नको, पाणी नको, पाणी नको. हे बघ मोबाईलवर जाईल.
मोबाईल.
थांब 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 की थांब की मोबाईलवर जाईल रे.
ओके नाही सोड झालं. मारा की रे.
पाणी मारू नकोस, थांब. ए मोबाईलवर जाऊन
हा बस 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 बस. सचिन इकडे बघ जरा.
हम्म तोंडावर नको, नको नको.
पहिले डोळे झाड का इकडे बघ. बरं झालं सोडा मग बस. अरे ते कुठे गेलं माझं?
काय हे सगळी घाण केलं मित्रांनो. कलर कसला यो, कलर कसला रे यो. अरे रोया बर तुम्ही हे सगळं कलर की नाही कोणतं कोणतं घेतला? हे निळी घेतली सा, निळी. काय मर्दार रंगपंचमी अशी असते वय
इथे बोलले बघ की जरा पेपर आहेत.
कुणाचं? धर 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 याला धर, याला धर, याला धर, याला धर, याला याला धर, याला धर. नको मार नको. तुम्ही आता काय आम्ही रंगलाव आणि त्यात आणि कसं कलर देणार असं तांबा. हे दक्षाला घ्या, दक्षाला घ्या, घ्या तुमच्यात घ्या राऊंटात. हा घ्या घ्या राऊंटात. ए डोळे झाक इकडे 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 इकडे. हा हा ओके.
गाड भरली तिची आता चिखलात.
मला नको. ए मोबाईल इथं दिस ना.
मोबाईल.
अरे त्या बारक्याला काय सगळी कलर आम्ही बसलाव. जोरदार नाही बाबा, पहिल्यासारखी नाही काय, डॉल्बी पाहिजे होता. माझ्या मला सांगा मग
हा हा त्याला जा तिथं करा.
काय झालंय आता, जे ते आपल्या आपल्या कामात असल्यामुळे की नाही रंगपंचमी खेळायला कोण मुलंच नाहीत.
ए पाणी मारे वर नागेश.
ए या ए बरं ए ए चला मारा मारा हे मारा.
ए या की बसाय की.
हे सगळ्यांना बसा रे, सगळ्यांना बसा. मित्रांनो आपल्या गावामध्ये सर्व मुलांनी मोठ्या आनंदाने रंगपंचमी साजरी केलेली आहे.
आता अंगा माझ्या मोबाईलवर नको नको थांब नको थांब मोबाईलवर. अरे काय रे मोबाईल गेला.
काय म्हणा समुद्रकाला. थांबा थांबा थांबा.
हे थांबा रे थांबा.
हा आणि
आणि आणि आणि हे सौरभ सौरभला घ्या सौरभला घ्या सौरभला घ्या.
मोबाईल
चला आता सौरभ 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 आलाय बघ तिकडे
जाऊ दादा, डोळे दाखवा डोळे दाखवा.
तिकडे सौरभ आला. ए बस आता बस, मार नकोस की तिकडे.
ए इकडे जाऊ नको इकडे. आणि हे आहे आरती. चला
हा ये ए इकडे रे बाहेर बाहेर
वैभ्या कुठे?
हात पळते ये वैभव पाणी घे पाणी घे पाणी घे घ्या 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 घे घ्या रे त्याला. दोन मिनिटं नाही, बाहेर आहे बाहेर आहे बाहेर आहे, इकडे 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 ऐकून घ्या इकडे. हा हा घ्या इकडे घ्या. हा ये जवळ जवळ ए पाणी आणखी पाणी आणखी जरा जरा पाणी आण. हा डोळे
तोंड काय तोंड काय
ओके वाकून
हे थांबा, ह्याचा कलर लाव्या.
चांगला चांगला. हा हा अरे माती.
अरे भैया भैया
ए भैया कुठे गेला?
गाठी गाठी गेला आणि गाठी आली बाहेर.
ओके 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 बस बस हे बस आता आता बस आता बस बस. सौरभ रंगला. या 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 ये बघ ये बघ हे कुठे दडून बसलाय? हा या घ्या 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 अजून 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 लावा अजून लावा. कुठे दडून बसते बघ या. होय दडून बसतीस काय काय? ए नको
ए सौर्या या रे. सागर ना ए सागर
आता झालं आता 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 गँग जाई आपलं बघ.
तुझं काय म्हणणं झालं?
हे मित्रांनो आपलं गँग बघा. तू कुठं तू तू दडून बसलेलास काय काय रे? हा दडून बसलेले. सिद्ध्या कुठं आहे रे? सिद्ध्याला कसा आहे कलर? राणा इकडे राणा इकडे
राणा म्हणते सगळं ऐका.
राणा सगळे. अरे राणाचं ऐकत जावा की रे सगळं. होय हा ओकेच.
मेन मेन माणूस आहे पाहिजे.
मेन माणूस या पाहिजे राणा. काय मरा म्हणावी तसे नाही, डॉल्बी लावा पाहिजे होता तुम्ही. हा
ए सुळक मार, सुळक मार.
सुळकी मार, सुळकी मार, मार की.
ए आवरा आवरा रे.
ए सुळक मार की.
सुळकी मार, सुळकी मार की रे.
या आईचं बाबा कुठे आहे ते जाऊन कशी बोल कशी बोल आता करा. ए सौर्या बारकी पोरं मारायला.
सौर्या भित्तय वाघाला. मित्रांनो, आपण आलोय आता रंगपंचमी खेळून आंघोळीला. सौरभ आणि सौरभ गोंगाने उडी टाकत आहे. हा. ओय! या आणि टाक, आणि टाक. सुळकी, सुळकी, हा सुळकी, सुळकी. सुळकी मार. आता बघतोस काय कशात तरी. वित्तय वित्तय.